वैभव, खरं तर हनुमानगडी परिसरामध्ये सातत्यानं भक्तांची गर्दी आहे, कारण तिथे जाण्यासाठी कोणाला काही अडचण नाही, कुणावरती काही रोख नाही. आता कसं चित्र आहे, रामललाची स्थापना झाल्यानंतर हनुमानगडीतलं वातावरण कसं आहे?
ज्ञानदा, सकाळपासून VVIP movement असल्यामुळे हे सगळे रस्ते होते ते बंद होते. आता मात्र रामभक्तांची रेलचेल आहे ती सुरू झालेली आहे आणि थोड्याच वेळात या दोन्ही रस्त्यांवर चालायला जागा नसेल एवढी गर्दी होईल, कारण का प्रत्येक रामभक्त हा रस्त्याच्या दुतर्फा उभा होता, कोणी आपल्या हॉटेलवर थांबला होता, कारण का VVIP zone असल्यामुळे इकडे कुठल्याही प्रकारची रेलचेल नव्हती लोकांची. परंतु आता मात्र या ठिकाणी सगळे रामभक्त आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत. माझ्यासोबत असे रामभक्त आहेत ज्यांना दर्शन झालेलं आहे आणि असे काही महाराष्ट्रातले लोक आलेले आहेत ज्यांचं दर्शन होणं बाकी आहे. पहिला आपण ज्यांनी दर्शन घेतलं त्या साधू संत महंतांकडे जाऊया. महाराज, आपका स्वागत है ABP Maza में. आपने राम जी का दर्शन लिया, कैसा लगा, कैसा मंदिर था, कैसा अनुभव था?
दिव्य मंदिर है और दिव्य है नहीं, अति दिव्य है। जैसा लोग सोचे नहीं होंगे उससे कहीं ज़्यादा सुंदर मंदिर है। और भगवान की जो प्राण प्रतिष्ठा हुई है, जब आप अंदर जाएंगे तब आपको लगेगा कि मैं रियली साकेतपुरी भगवान के धाम में ही प्रवेश किया हूँ। ऐसा भगवान का विग्रह, उनका दर्शन करके ऐसा मन को प्रतीत हो रहा है। और ऐसे भगवान, ऐसा कोई भगवान नहीं जो सुंदर सुजान कृपा निधान, अनाथ पर कर प्रीति जो, सो एक राम अकाम हित निर्वाण प्रद सम आन को, जाकी कृपा लवलेसते मतिमंद तुलसीदास हूँ, पायो परम विश्राम राम समान प्रभु नाही कहूँ। पूरे विश्व को शांति मिली है। जो आत्मा व्यथित थी, मन दुखी था, आज वह एकदम शांत है।
ज्ञानदा, यांच्या चेहऱ्यावरूनच आपल्याला कळतंय की प्रभू रामाचं दर्शन घेतल्यानंतर यांचे भाव काय आहेत. माझ्यासोबत महाराष्ट्रातला एक तरुण आहे जो आपल्या आईला घेऊन इकडे आलेला आहे. मला सांगा, मी तुमच्याकडे पहिले होतं, ज्यांनी दर्शन घेतलं त्यांचे भाव बघितले, तुमचं दर्शन बाकी आहे, तुमच्या मनात काय आहे?
माझ्या मनात आहे की लवकर दर्शन रामाचं भेटावं. दर्शनासाठी आतुरतेने आम्ही वाट पाहिलो.
कुठून आलेला आहात तुम्ही?
आम्ही नांदेड, महाराष्ट्र.
मला सांग, आता दर्शन होणं बाकी आहे, ज्या पद्धतीने दर्शन वर्णन केलं, डोळ्यासमोर प्रभू राम उभे राहिले, तुमच्या काय भावना आहेत?
आतून अशी उत्सुकता होते प्रभूच्या दर्शनासाठी, खूप अशी उत्सुकता होती केव्हा आम्हाला प्रभूचं दर्शन मिळेल आणि आमच्या जीवनाचा उद्धार होईल. कारण ही आमची पिढी आम्ही भाग्यशाली मानतो की प्रभू श्री रामांच्या मंदिरांचा आणि प्राणप्रतिष्ठेचा समारोह आमच्या डोळ्यासमोर होत आहे. ह्याच्यापेक्षा जास्त सौभाग्याची कुठली गोष्टच असू शकत नाहीये.
आतापर्यंत हा सोहळा टीव्हीवर तरी पाहिला का?
टीव्हीवर आता हे चालू मध्ये पाहिलं, पहिलं कधी माहीतच नव्हतं ना.
ज्या वेळेला प्रभू रामाचं नयन दाखवलं, डोळे दाखवले, त्यावेळेला काय नेमकं मनात?
पहिलं वाटत होतं एक असं एक कहाणी असेल, आता असं येऊन पाहिलं की हकीकतमध्ये समोरासमोर की असं खरोखर जागृत आज धर्तीवर राम उतरले असं वाटायला, असं म्हणजे
स्वप्नवत वाटत होतं, पण तू आता मात्र हे स्वप्न खरं झाल्यासारखं वाटतंय. तुम्ही कुठून आलेला आहात?
मी महाराष्ट्र कोल्हापूर इचलकरंजीहून आलेलो आहे.
वा वा, काय काय दर्शन झालं की व्हायचंय?
दर्शन अजून घेणार आहे, पण मला एक सांगू इच्छित होते, जे बोलत होते की मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे, त्यांना आज दाखवून दिलेलं आहे मोदीजींनी की मंदिर पण बांधून झालंय आणि उद्घाटन पण झालेलं आहे. आता ज्यांना
आज राजकारणाचा दिवस नाहीये, तर रामभक्तांसाठी खास विषय आहे. तर हे होते सगळे रामभक्त, कोणाकोणाच्या भावना आहेत त्या इकडे व्यक्त करून केल्या जात आहेत. त्यामुळे थोड्याच वेळात ही संपूर्ण Ayodhya नगरी आहे ती आधीच रामभक्तांनी फुललेली आहे, रामाच्या जयघोषात दुमदुमलेली आहे. त्यामुळे आता रामभक्त रस्त्यावर यायला सुरुवात झालेली आहे. ज्ञानदा.
बरोबर आहे, अवघी Ayodhya नगरी दुमदुमून गेली आणि आता खरं तर 22 तारखेचा मुख्य सोहळा संपन्न झालाय, त्यामुळे भक्तांची गर्दी अधिकाधिक वाढण्याची शक्यता आहे. तुम्हा दोघांचेही आभार या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल, दृश्यांबद्दल. आणि यानंतर बुलेटिनमध्ये आपल्याला एक छोटासा ब्रेक घ्यायचा आहे, पण त्यापूर्वी कॅमेरामॅन प्रशांतला मी सांगेन की इथली दीपोत्सवाची राम की पेढीमध्ये दीपोत्सव होणार आहे. जेव्हा दिवाळीमध्ये दीपोत्सव साजरा होतो तो या राम की पेढीवरतीच होतो आणि या सगळ्या शाळकरी मुलींचा पुढाकार आणि त्यांचा सहभाग या दीपोत्सवासाठी. जय श्रीराम लिहिलेलं आहे, स्वस्तिक चिन्ह आहे, ओंकार चिन्ह आहे आणि प्रभू श्रीरामांचं स्वागत या लक्ष लक्ष दिव्यांनी राम की पेढी परिसरातनं केलं जाणार आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.